मुंडे यांना विनंती करतो, एक मिनिट मीराताई, एक मिनिट दादांकडे. कुटुंबीय, दोन्ही कुटुंबीय, देशमुख कुटुंबीय आणि मुंडे कुटुंबीय त्यांनी वरती यायचंय आणि गर्दी थोडीशी कमी करायची आहे. समोरची गर्दी, मोबाईल कॅमेरे सगळे खाली व्हा, बाकी सगळे समाज बघतोय कार्यक्रम, प्लीज सर्वांनी सहकार्य करा. मोबाईल कॅमेरे सगळे प्लीज. या ठिकाणी विश्ववंदनीय छत्रपती Shivaji maharaj यांच्या पुतळ्याचं पूजन दर्शन या ठिकाणी देशमुख कुटुंबीय यांनाही विनंती आपण स्टेजवरती यावं. या ठिकाणी मुंडे कुटुंबीय, देशमुख कुटुंबीय यांना विनंती आपण स्टेजवर. बोला छत्रपती Shivaji maharaj की. महाराजांचं या ठिकाणी पूजन होत आहे. विश्ववंदनीय छत्रपती Shivaji maharaj सर्वांना सोबत घेऊन चालणारे महाराज आजही आपल्याला प्रेरणा देतात. संघर्ष योद्धा Manoj Jarange patil आणि मुंडे कुटुंबीय आणि देशमुख कुटुंबीय यांच्या हस्ते या ठिकाणी शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन होत आहे. बांधवांनो, या कार्यक्रमाचं गांभीर्य आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आपले माननीय खासदार, सगळे आमदार साहेब, मोठमोठी मंडळी सगळी समोर बसलेली आहे, त्यामुळे स्टेजवर येण्याचा कृपया आग्रह कुणीही करू नये अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. सर्वांनी समोर बसायचंय. या ठिकाणी स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. फक्त कुटुंबीय वरती थांबतील याची नोंद घ्यावी. स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या मातोश्री आहेत, त्या देखील या ठिकाणी शिवछत्रपतींना त्यांनी अभिवादन केलेलं आहे. आता स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या प्रतिमेला अभिवादन या ठिकाणी करत आहे. सर्वांनी सहकार्य करा. स्टेजवरती याची घाई आपण कुणीही या ठिकाणी करू नये अशी आपल्याला विनंती आहे. धनंजय भैया देशमुख यांना विनंती, आपण स्टेजवर यावं. या ठिकाणी स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी देशमुख कुटुंबीय, मुंडे कुटुंबीय आणि मनोजदादा Jarange patil या ठिकाणी करत आहेत. आपल्या सगळ्यांना मी अत्यंत नम्र विनंती करतो, सर्वांनी पुढे स्थानापन्न व्हावं. स्टेजच्या जवळ जास्तीची गर्दी करण्याचा प्रयत्न करू नये.
सर्वांना खाली हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे. जे स्टेजवरती आहेत सगळे मान्यवर, मी सर्वांना विनंती करतो आपण पुढे स्थानापन्न व्हावं. Manoj दादा स्टेजवरती या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. सगळ्यांनी जोपर्यंत बाकीचे सगळे खाली येत नाही तोपर्यंत कार्यक्रम सुरू होत नाही याची नोंद आपण घ्यावी. मोबाईलवाले, सगळे मोबाईलवाले खाली या प्लीज. हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे. बघा, ज्ञानेश्वरी ताईंसाठी आपल्याला विनंती आहे, या कुटुंबियांना आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. एक हात जोडून विनंती आहे. हे बघा, आपण सगळेजण खाली आहोत, मला खाली येऊ द्या. सगळे जे स्टेजवर गर्दी आहे प्लीज सगळ्यांनी खाली यायचंय. आणखी एक देशमुख कुटुंबियांसाठी एक सोफ्याची आवश्यकता आहे. वरती स्टेजवरची जी गर्दी आहे ती पूर्णपणे आपल्याला खाली करायची आहे. चार खुर्च्या किंवा सोफा, एक आपल्या देशमुख कुटुंबियांसाठी आणि एक आपले मुंडे कुटुंबियांसाठी. या ठिकाणी चार खुर्च्या किंवा एक सोफा उपलब्ध करून द्या. पलीकडे सोफा एक, तो पुढे आणून द्या. पलीकडचा सोफा वरती घ्या. आणि कृपया या ठिकाणी स्टेजवरची जी गर्दी आहे, दादा मी हात जोडून विनंती करतो, सगळा समाज या ठिकाणी पाहतोय, आपण या कार्यक्रमाची शिस्त पाळायची सर्वांनी. एक सोफा वरती घ्यायचा आहे देशमुख कुटुंबियांसाठी. या ठिकाणी सगळे आपले, एक मिनिट थांबा, बाजूला होतो मी. फक्त कुटुंबीय वरती थांबतील. Manoj दादांच्या सोबत त्यांचे PA आणि बॉडीगार्ड थांबतील, बद्री भैया आणि आपले बॉडीगार्ड थांबतील. बाकीचे जे सर्व मान्यवर आहेत त्यांना मी विनंती करतो आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हावं. हात जोडून विनंती आहे, सर्वांना सहकार्य करण्याची. या ठिकाणी आपण सगळ्यांनी विनंती आहे, सर्वांनी बसून घ्या. स्टेजवरती कोणीही स्टेजवरती बसण्याची या ठिकाणी गडबड करू नका प्लीज. सर्वांनी कार्यक्रमाचा मी सर्वांना विनंती करतो आपण खाली बसून घ्या. समोर स्टेजवरती कृपया कोणी बसू नका, सर्वांनी समोर बसा अशा सूचना. प्लीज खाली या सगळे. मी विनंती करतो मी गीते यांना आपण मनोगत व्यक्त करा. या ताई इथे या, ताईंचं मनोगत होईल, रस्ता द्या त्यांना येण्यासाठी वरती. कृपया हात जोडून विनंती आहे, स्टेजवरची मंडळी थोडं सहकार्य करा सगळ्यांनी. सर्वांनी समोर जे मंडळी बसलेले स्टेजवर त्या सगळ्यांना विनंती आपण खाली बसावं अशी आपल्याला आग्रहाची विनंती करण्यात येत आहे. सर्वांनी बसून घ्या.
दोन खुर्च्या आपण उपलब्ध करून द्यायच्यात वरती. ताई बोला.
सर्वप्रथम माझ्या दादासारख्या भावाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी तलवार आहे त्या स्वरूप आज मानवी रूपामध्ये जन्म घेऊन ते दादांच्या रूपामध्ये जन्माला आलेली आहे आणि या तलवारीने प्रत्येक अन्याय दूर होणार आहे आणि आमच्यावर जे अन्याय झालेले आहेत हे फक्त आणि फक्त दादा दूर करणार आहेत. आज आम्ही एका आशेने एक बहीण आपल्या भावाजवळ विनंती करते की आमच्यावर जो अन्याय झालाय हा दूर करा. आज आम्ही ज्या गोष्टी केल्या नाही त्याची शिक्षा भोगतोय का जातीवाद. आणि हे जातीवादाचे जे फटके लावलेले आहेत ना, त्या जातीवाद्यांना एवढंच म्हणायचंय की सगळ्यांच्या रक्तांचा कलर लाल आहे आणि ह्या रक्ताचा कलर लाल आज माझ्या दादांनी दाखवून दिलेला आहे की सर्वांचा कलर लाल आहे, जात कोणीच नाहीये. जे जातीवादाचे लोणते लावतात ना त्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही आमच्यापाशी येऊन आमची एकही गोष्ट विचारली नाही की तुमचं काय झालंय आणि कसं झालंय. आमचा भाऊ हजारो किलोमीटरहून येऊन आमची व्यथा विचारतो. जेव्हा आम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये नसताना प्री प्लॅनिंग के साथ आमच्या घरावर अटॅक होतो आणि आमच्या लेकरा बाळांना आणि आम्हाला संरक्षण भेटत नाही आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनही काही करू शकत नाही, त्या ठिकाणी माझा भाऊ माझ्यासाठी उपस्थित राहिलेला आहे. माझी एवढीच देवाला विनंती आहे की माझं आयुष्यही माझ्या भावासाठी लागू दे आणि ह्या प्रत्येक बहिणीच्या पाठीशी हा भाऊ संघर्षासाठी उभा राहू दे. आज संघर्ष होता माझा भाऊ जिंकणार आहे ह्याची मला पूर्ण गॅरंटी आहे आणि आम्हाला न्याय मिळणार आहे. माझ्या भावानं प्रत्येक वेळेस आमच्या पाठीशी उभं राहून आमची व्याख्या विचारली. माझ्या भावासाठी मी एकच देवाला प्रार्थना करते, त्यांना उदंड आयुष्य मिळू दे. आणि ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही नसताना देखील आमच्यावर अन्याय झालाय, मला एकच सांगायचंय की जे केलंय ते वाल्मिक कराडने घडून आणलेल्या गोष्टी आहेत. आम्ही ह्या गोष्टीमध्ये काहीही नसताना माझ्या पतीला गोळीबार करून माझ्या पतीवर गोळ्या झाडल्या आणि वरून आमच्यावर दोष लादून आम्ही
हो काशी सर, बंद करा ना एक मिनिट. चालू दणकटे मग फिरायले कुठे बी.
जेलमध्ये आहोत आणि न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगतोय. असं का का आम्हाला कोणी विचारत नाहीये?
हो, बंद करा 2 मिनिटं. तुमचं माईक बंद करा, बंद करा, बंद करा, तिथून बंद करा, तिथून बंद करा ना, तिथून बटन आहे ना.
का विचारत नाही? का ते प्रशासन, जे प्रशासन आहे हे प्रशासन निघलं गेले का? मग ह्यामुळेच आज जे बोलायचा चान्स मिळालाय आणि ह्याच्यामध्ये आम्ही सांगतोय की जो अन्याय करतो आणि अन्याय सहन करतो तो सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे.
हा.
ह्यासाठी सगळ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध उभं टाकणं गरजेचं आहे आणि ज्यांनी ज्यांनी अन्याय केले ह्यांना धडे शिकवणं गरजेचं आहे. कारण का ह्या गोष्टीमध्ये जो अन्याय झाला, बापू अन्याय झाला त्याच्यावर त्याची हत्या ह्या वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून करण्यात आलेली आहे. आणि ही करण्यात आलेली असताना देखील आज बबन गीते हा व्यक्ती तिथं नसताना, भाऊ तिथं नसताना देखील त्यांचं नाव त्याच्यात गवलं आहे. आणि वाल्मिक कराडचं नाव 100 वेळेस घेऊन सुद्धा ससाने अधिकाऱ्यांनी ते नाव कमी केलंय. का का अन्याय करायचा आमच्यावर? का गरीब आहेत म्हणून? आम्ही फक्त माणसं कमवले, पैसा कमवला नाही. आणि पैसा वाटणे इतकी आमची ताकद नाहीये की तुम्हाला प्रत्येकाचा पैसा देऊन प्रत्येकाला आम्ही हे करू शकतो. आज माझा नवरा जखमी आहे, त्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तरीही तो जेलमध्ये आहे. का कोणत्याच गुन्ह्याची शिक्षा देताय तुम्ही? जो गुन्हा केलाच नाही त्याची शिक्षा. काय म्हणले होते भाऊ? सत्य परेशान आहे, पराजित नाहीये. आज पराजित नाहीये ना, तर आज पराजित पराजय मिळवणार आहेत आम्ही. आणि एक सांगणं आहे की बोलता वेळेस एक गोष्ट बोलले होते की माझ्या लेकराला बाहेर विचारल्याच्या नंतर त्याच्या बापाला काय वाटत असेल? आज आमच्या लेकरांना काय वाटत असेल? जो गुन्हा केला नाही त्या गुन्ह्याची शिक्षा आमचा बाप भोगतोय. आज आमचा तो बाप भोगतोय, ज्या गुन्ह्याचा स्टाफ मारला आहे तो गुन्हाच केलेला नाही आमच्या माणसांनी. कधी न्याय देणार आहे? न्याय द्यायला खूप कर्म करायला वेळ लागत नाही, पण इथे न्याय मागायला, न्याय मिळवायला वेळ लागतो. का होतंय असं? आम्हाला दरदर फिरावं लागतं. आमच्यापाशी लेकरांबाळांपाशी कुणी नसतं, आमच्या जीवाला धोका आहे. कालचीच गोष्ट सांगते, काल संभाजीनगरला मी भेटायला गेलेली असताना माझ्या घरावर अटॅक करणारे त्याच्यामध्ये 2 जण, सनी देवडे, सोमनाथ संगिरे हे आमचा पाठलाग करीत संभाजीनगरच्या हर्सूल जेलमध्ये होते. कसं करायचं आम्ही, कसं फिरायचं आम्ही, सांगा आम्हाला, न्याय द्या. अरे काही लोक आहेत असे की ते बिस्किटावर जगतात म्हणून त्यांच्या मागे दुखतात, पण हे ना आज हे सगळं संपवायचंय आणि आम्हाला न्याय मिळवायचा आहे. कारण का आमच्या पाठीशी संघर्ष योद्धा Manoj आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळवून भेटणारच आहे. कारण का आमच्या मालकांनी असं काही केलेलं नाही, त्या गोष्टीचे गुन्हे आमच्या माणसांवर लावलेले आहेत. आजची वेळ जी आणलेली आहे फक्त वाल्मिक कराडमुळे आलेली आहे. आज तो जो आहे तो त्याला वाटत असेल की मी सगळं काही केलेलं आहे, पण कर्म पुढे यायला लागलेत, नीती न्याय द्यायला लागलेली आहे. आणि नीतीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला संघर्ष योद्धा आमचा भाऊ आमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आज आमच्या समोर आमचा रक्ताचा आमच्या पाठीशी नाही काय म्हणून असं विचारणार आहे. आमच्या पाठीशी आमचा भाऊ उभा आहे, हक्काने सांगू शकतो. याच्यामध्ये सांगा मला कुठं जात आली? माझ्यासाठी पळणारे शिवराज बांगर, बाळा बांगर, भगवान Raje कदम, हे सगळे एक होऊन आज आमच्या पाठीशी उभे आहेत. आज त्यांच्या पायात चप्पल नाहीये, ते सगळे मिळून पळतायत. कुणासाठी करतायत? संघर्ष आमच्यासाठी करतायत. त्यांना एकही रुपयाचा याच्यात लाभ नाहीये. आमच्याकडे माणसं आहेत, पैशासाठी काम करणारे नाही, तर माणुसकीसाठी काम करणारे. आणि आम्ही हा धडा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यातून शिकलेलो आहोत की अन्यायाला वाव द्यायचा नाही, अन्यायाविरुद्ध लढा करायचा. आणि तीच तलवार म्हणजे शिवाजी महाराजांची. Manoj दादा Jarange यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे आणि यांच्या ह्या सगळ्या गोष्टींनी, ह्या तलवारीनी, त्यांच्या शब्दांनी प्रत्येकावर वार होतोय, कारण ते अन्याय करतात ना, त्याच्यामुळे त्यांच्यावर वार होतोय. आणि हे सगळं वार झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन ह्या अन्यायाविरुद्ध लढा द्यायचा आहे आणि महादेव मुंडे भाऊंना आणि santoshdeshmukh भाऊंना न्याय मिळवून द्यायचा आहे. न्यायामध्ये आपण सगळ्यांनी असेच सहभागी होऊन हे न्याय पुढे करावा, कारण आज गावापर्यंत पोहोचलेले आहेत, आज गावापर्यंत पोहोचलेले आहेत, उद्या गल्लीपर्यंत येतील आणि नंतर घराघरात येतील आणि आपल्यावर अन्याय करतील. किती दिवस गपचूप बसणार आहेत? हा, किती दिवस गपचूप बसणार आहेत? जोपर्यंत तुमच्या घरामध्ये येत नाही तोपर्यंत तुम्ही गपचूप बसणार आहेत. आज प्रत्येकाची आई, प्रत्येक आई बहीण हे सर्वजण लढण्यासाठी उभे राहायला प्राप्त आहेत. कारण का तर त्यांच्यावर अन्याय झालेले आहेत आणि असे काही लोक आहेत त्यांच्यावर दाब दडप देऊन त्यांना शांत करण्याच्या प्रयत्नात आहेत. फक्त मला एवढंच सांगायचंय की जी माझी केस आहे ह्याच्यामध्ये आमचे लोक कसल्याही प्रकारचे इन्व्हॉल्व नाही. ह्याच्यामध्ये आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये गोवलेलं आहे आणि बबन भाऊ गीते आणि महादेव गीते आणि त्याच्या सोबतचे जेवढे आहेत त्यांचा कसलाही दोष नाही. आम्ही कार्यक्रम आलेला असताना अचानक प्री प्लॅनिंग करून आमच्या घरावर त्यांनी अटॅक केला आणि आम्हाला या गुन्ह्यामध्ये त्यांनी दोषी केले. आम्हाला न्याय पाहिजे. आज मी Jarange भाऊ म्हणून दादांना एवढीच विनंती करते की मला न्याय द्या, कारण मी न्यायाची भिकारी आज मी हात पसरते, माझ्यावर अन्याय झालाय, मी न्याय मागायला कुठेही जाऊ शकत नाही, कारण मोठे मोठे म्हणणारे आहेत ते न्याय देऊ शकत नाहीयेत. त्यांनी आजपर्यंत आमच्या वरांड्याला, आमच्या उमऱ्याला काही लावलेलं नाहीये, येऊन विचारलेलंही नाही, कारण हे सगळे दोषी आहेत, एका गटातले सगळंच आहेत. ठीक आहे, एवढं बोलून मी माझं संपवते.
धन्यवाद. वक्त्यांना विनंती आहे की आपण अगदी थोडक्यात आपलं म्हणणं मांडावं. यानंतर शिवराज बांगर, शिवराज बांगर. हा, आणि मीडियाचे बांधव कोणी त्यांना खाली बसण्यासाठी आग्रह करू नका, खालूनच वक्ते बोलतील. आणि पलीकडे जी गर्दी, मीडियाचे बांधव मागे बसलेले आहेत, आपण पुढच्या मुलांनी खाली बसून घ्या प्लीज, बसा लगेच खाली, खाली बसून घ्या. यानंतर शिवराजी बांगर. आणि सगळ्या वक्त्यांना विनंती आहे आपण वेळेची मर्यादा.
आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नेहमी म्हणायचे, ही व्यवस्था भ्रष्टाचाराने रंगीन झाली, ही संसद हिजड्यांची हवेली झाली, मी न्याय मागू तर कुणाकडे मागू? आज तुमच्या सगळ्याच्या समोर बोलताना स्वर्गीय महादेव भाऊ मुंडे यांना न्याय मिळावा, गेल्या 21 महिन्यापासून महादेव भाऊ मुंडे यांचं कुटुंब हे प्रत्येकाच्या दारामध्ये जात आहे, न्याय मागतोय, परंतु त्या न्यायाची हाक कुणाच्या कानावरती पडली नाही. आमचं दुःख कुणी ऐकून घेतलं नाही, आमचं दुःख कुणाकडे सांगावं याची व्यवस्था नाही. ज्यावेळेला आमची भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी न्यायासाठी हाक दिली, त्यावेळेला संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange patil हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले. मला बोलताना सांगितलं की थोडक्यात बोला, वेळ कमी आहे. दुःख एवढं मोठं आहे की थोडक्या शब्दामध्ये संपणार नाही आहे. अरे जी ज्ञानेश्वरी ताई आमची न्याय मागती आहे, 21 महिन्यापूर्वी आमचे भाऊजी स्वर्गीय महादेवजी मुंडे यांची हत्या परळीमध्ये तहसील कार्यालयासमोर होते. 21 महिन्यामध्ये काही आरोपी सापडत नाही. त्यांचे बंधू सतीश भाऊ फड, ज्ञानेश्वरीताई मुंडे, छोटी छोटी लेकरं, वृद्ध आई वडील हे सगळेजण न्यायासाठी भटकतात.